ranjit kasle या निलंबित पोलीस अधिकाऱ्यानं बीडचं राजकारण चांगलंच ढवळून काढलंय. निलंबनाची कारवाई झाल्यापासून कासलेंनी कोणालाच सोडलं नाही. त्यांनी अगदी बीडचे एसपी नवनीत काँवत यांच्यावरही गंभीर आरोप केलेत. तसंच धनंजय मुंडे यांनी निवडणुकीवेळी परळीत कसे पैसे आणले, त्यावेळी आपल्याला कशी ड्युटी दिली नाही हे त्यांनी सांगितलं. त्यांनी सर्वात मोठा खुलासा केला तो देशमुख हत्या प्रकरणी आरोपी क्रमांक एक असलेला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरचीच ऑफर दिल्याचा. त्यासाठी धनंजय मुंडेंनी पुढाकार घेतल्याचाही थेट आरोप कासलेंनी केलाय. कराडला मुंडेंच्या अनेक गोष्टी माहिती आहेत, त्या बाहेर आल्या तर त्यांना त्रास होणार असल्यानं मुंडे कराडचा गेम करणार होते असा मोठा गौप्यस्फोट कासलेंनी केला. त्यानंतर कासले पोलिसांना मला पकडून दाखवा असं आव्हान देत होते. आता मात्र मीच पोलिसांना शरण जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. पण हेच सांगताना कासलेंनी बीडच्या राजकारणात खळबळ उडवून देणारं विधान केलंय. मी ज्यांच्यावर आरोप करतोय ते धनंजय मुंडे हेच भाजपमध्ये जाणार आहेत, ते वॉशिंग मशीनमध्ये जाऊन स्वच्छ होणार आहेत, माझा सिस्टीम पुढे जास्त निभाव लागणार नाही असं कासलेंनी सांगितलंय. पण यामुळं धनंजय मुंडे आता भाजपमध्ये जाणार या चर्चेला चांगलीच हवा मिळताना दिसते. पण हे खरंच शक्य आहे का? कासलेंच्या दाव्यानुसार धनंजय मुंडे भाजपमध्ये जाणार असतील तर त्यामागची नक्की कोणती कारणं असू शकतात? मुंडेंना भाजप स्वीकारणार का? त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता कासलेंच्या दाव्यानुसार धनंजय मुंडे भाजपमध्ये जाण्यामागची नक्की कोणती कारणं असू शकतात ते बघूयात. पहिलं कारण म्हणजे राष्ट्रवादीत झालेला अपेक्षाभंग. दोन हजार बारा मध्ये भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर मुंडेंना पक्षाकडून वारंवार चांगल्या संधी मिळाल्याचं पाहायला मिळतं. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेनंतर राज्यात महायुती मोठ्या मताधिक्यानं सत्तेत आली. पण निकालाच्या काही दिवसांनंतर बीडमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण घडलं. या प्रकरणात धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असलेला वाल्मिक कराडचं नाव आलं आणि मुंडेंच्या अडचणी वाढायला सुरुवात झाली. त्यामुळं ज्यावेळी सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अधिकृतरित्या धनंजय मुंडेंना मंत्रिपदासाठी फोन गेला नव्हता. त्यामुळं मुंडेंना अजित पवार यावेळी मंत्रिपद देणार नाहीत अशाच चर्चा सुरू झाल्या. पण त्यावेळी फडणवीसांनी मुंडेंच्या मंत्रिपदासाठी आग्रह धरल्यानं मुंडेंना अगदी शेवटच्या क्षणी मंत्रिपद मिळाल्याचंही बोललं गेलं. पण त्यानंतर विरोधक भाजपच्या नेत्यांसोबत राष्ट्रवादीतील काही नेत्यांनीही मुंडेंवर आरोप करायला सुरुवात केली. संतोष देशमुख प्रकरणात जोपर्यंत निकाल येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेंकडून मंत्रिपद काढून घ्यावं अशी भूमिका राष्ट्रवादीचे नेते प्रकाश सोळंके यांनीही घेतली होती. मुंडेंना हटवण्यासाठी वाढता दबाव असताना अजित पवारांनी मात्र त्यांची बाजू घेतली नाही. उलट बीडचं पालकमंत्रीपदही मुंडेंना न देता ते अजित पवारांनी स्वतःकडे ठेवलं. बीडच्या पहिल्याच दौऱ्यात अजितदादांनी अप्रत्यक्षरित्या मुंडेंवर निशाणा साधल्याच्याही बातम्या आल्या. त्यावेळी वाल्मिक कराडवर आरोप होत असतानाच अजितदादांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना आपलं चारित्र्य आणि प्रतिमा स्वच्छ ठेवा, चुकीच्या प्रवृत्तीची लोक आपल्या आजूबाजूला राहता कामा नये याची काळजी घ्या. यापुढे पोलिसांच्या कारवाईत राजकीय हस्तक्षेप चालणार नाही. जर कोणी वेडेवाकडे प्रकार करणार असेल तर वेळ पडल्यास अशा लोकांवर मोक्का लावायला मागे पुढे बघणार नाही, अशा रोखठोक शब्दात अजित पवारांनी आपली भूमिका मांडली. त्यावेळी त्यांचा रोख हा मुंडे कराड या जोडीवर असल्याची चर्चा झाली. त्यानंतर अजित पवारांच्या दुसऱ्या दौऱ्याला तर धनंजय मुंडे उपस्थितही राहिले नाहीत. त्यावेळी अजित पवारांनी दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, सत्ताधारी असो किंवा विरोधक, जो चुकेल त्याच्यावर कारवाई होईल, चुकीच्या व्यक्तींना पाठीशी घालणार नाही आणि महायुतीचा नेता म्हणून बेजबाबदार वागणूक खपवून घेतली जाणार नाही, असा इशाराच अजितदादांनी दिला. त्यामुळं अजित पवार बीडमध्ये मुंडेंना पर्याय शोधत असल्याचीही चर्चा झाली. एकंदरीतच संतोष देशमुख प्रकरणात आरोप होत असतानाच पक्ष आपल्या सोबत राहील अशी अपेक्षा मुंडेंना होती, पण खुद्द अजितदादांनीच त्यांना अप्रत्यक्षपणे सुनावल्यामुळं मुंडेंचा अपेक्षाभंग झाल्याची चर्चा होतीये. त्यामुळंच मुंडे भाजपमध्ये घर वापसी करू शकतात अशा शक्यता वर्तवल्या जात आहेत. धनंजय मुंडे भाजपमध्ये जातील या चर्चेचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे त्यांची फडणवीसांशी असलेली मैत्री. देवेंद्र फडणवीस यांचे वडील गंगाधर फडणवीस आणि गोपीनाथ मुंडे यांची खास मैत्री होती. मुंडे आणि फडणवीस यांच्यात घरगुती संबंध आहेत. वडिलांच्या निधनानंतर देवेंद्र फडणवीसांना राज्याच्या राजकारणात स्थिरस्थावर करण्यात गोपीनाथ मुंडेंचाच मोठा वाटा असल्याचं सांगितलं जातं. याच काळात एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये धनंजय मुंडे राजकारणात सक्रिय झाले, तेव्हा गोपीनाथ मुंडेंचे पुतणे म्हणून फडणवीस आणि धनंजय मुंडेंमध्ये सख्य निर्माण झालं. दोन हजार ते दोन हजार चार या काळात भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष असताना मुंडे आणि फडणवीस यांच्यातील मैत्री जास्त घनिष्ठ झाल्याचं सांगितलं जातं. पुढे मुंडेंनी राष्ट्रवादीची वाट धरली असली तरी फडणवीस आणि धनंजय मुंडेंच्या मैत्रीत कधीही खंड पडला नसल्याचीच चर्चा होते. दोन हजार चौदाला राज्यात फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर पंकजा मुंडेंनी मी लोकांच्या मनातील मुख्यमंत्री असल्याचं विधान केलं. यामुळं फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यात वादाची ठिणगी पडली. तेव्हा धनंजय मुंडेंनी चिक्की घोटाळ्यातून पंकजा मुंडेंवर आरोप केले. त्याचा फायदा मुख्यमंत्री फडणवीसांना झाल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत फडणवीसांनी केलेल्या छुप्या मदतीमुळेच धनंजय मुंडे आमदार झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होते. दोन हजार चोवीसला सुद्धा फडणवीसांच्या पुढाकारातूनच मुंडेंना मंत्रिमंडळात स्थान मिळाल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर वाढता दबाव म्हणून फडणवीसांनी मुंडेंचा राजीनामा घेतला असला तरी त्यामागं राजकीय कारण आहेत. पण वैयक्तिक पातळीवर मुंडे आणि फडणवीस यांचे संबंध चांगलेच असल्याचं बोललं जातं. त्यामुळेच मुंडेंना भाजपमध्ये जाण्यासाठी फडणवीसांच्या या मैत्रीचा फायदा होऊ शकतो असंही सांगितलं जातंय. मुंडे भाजपमध्ये जाण्याची चर्चा होण्यामागचं तिसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे त्यांचं राजकीय भविष्य. देशमुख हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंना आपलं मंत्रिपद गमवावं लागलं, त्यामुळं त्यांना मोठा सेटबॅक बसलाय. तेव्हापासून मुंडेंवरच्या आरोपांची मालिका थांबायचं नावच घेत नाही. भाजप आमदार सुरेश धस यांनीही मुंडेंविरोधात मोठी मोहीम उघडली. मुंडेंनी कराडला कसं मोठं केलं याची अनेक उदाहरणं त्यांनी दिली. विरोधकांना संपवण्यासाठी आकाच्या सांगण्यावरून वाल्मिक कराडनं कसे खोटे गुन्हे दाखल केले, आपली दहशत कशी पसरवली याबद्दलही त्यांनी सांगितलं. तसंच गेल्या सरकारमध्ये कृषी मंत्री असलेल्या मुंडेंचे अनेक घोटाळे त्यांनी बाहेर काढले. त्यात डीबीटी, पीक विमा, ऊस हार्वेस्टर अनुदान घोटाळ्यांचा समावेश असल्याचंही धस आणि अंजली दमानिया यांनी सांगितलंय. त्यातच त्यांच्या दुसऱ्या पत्नी करुणा मुंडेंनीही यात भर घातली. धनंजय मुंडेंवर अनेक गंभीर आरोप करताना धनंजय मुंडेंनी आपल्या उमेदवारी अर्जात खरी माहिती दडवल्याची तक्रार करुणा यांनी केली. याबाबत कोर्टाकडून मुंडेंना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. यामुळं धनंजय मुंडेंची आमदारकीही धोक्यात असल्याच्या चर्चा वारंवार होत आहेत. या सगळ्या गोष्टी बघता धनंजय मुंडेंचं राजकीय भविष्य अंधारात असल्याचंही बोललं जातं. त्यामुळं एकीकडे राष्ट्रवादीकडून अपेक्षित साथ मिळत नसताना आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी मुंडेंसमोर बलाढ्य भाजपचाच पर्याय उरतो असंही सांगितलं जातंय. त्यामुळंच रणजित कासलेंच्या म्हणण्यानुसार धनंजय मुंडे पुन्हा भाजपमध्ये जातील अशा चर्चांना आता उधाण आलंय. पण असं असलं तरी धनंजय मुंडेंची भाजपमधली एंट्री थांबू शकते याचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची विश्वासार्हता. भाजपला सगळ्यात मोठा जनाधार मिळाल्यानंतर दादा आणि शिंदेच्या साथीनं देवेंद्र फडणवीस दुसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मधल्या काळात भाजपनं इतर पक्षांची केलेली फोडाफोडी, अनेक आरोप असलेल्या नेत्यांचे झालेले भाजपातले प्रवेश, देवेंद्र फडणवीसांची विरोधकांसाठीची आक्रमक भाषा यामुळे फडणवीसांच्या प्रतिमेला तडा गेला होता. पण पुन्हा मुख्यमंत्री म्हणून सत्तेत आल्यानंतर फडणवीसांनी विकास पुरुष ही इमेज पुन्हा सेट करण्याचे प्रयत्न चालू केलेत. महाराष्ट्रातील रखडलेले प्रकल्प मार्गी लावणं, महाराष्ट्रात औद्योगिक गुंतवणूक आणणं यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. अशा परिस्थितीत आधीच संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी तीन महिन्यांचा उशीर झाल्यानं अनेकांनी संताप व्यक्त केला होता. मुंडेंना पाठीशी घालण्याचा प्रकार फडणवीसांचं सरकार करत असल्याचे आरोपही झाले. त्यामुळं आता राजीनाम्यानंतर मुंडेंना फडणवीसांनी पक्षात घेतलं तर आपोआपच फडणवीसांच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह उभं राहतं. त्यामुळं देवेंद्र फडणवीस सध्या तरी मुंडेंना पक्षात घेण्याचा निर्णय घेणार नाहीत असंही म्हणता येतं. मुंडेंची भाजपमधली एंट्री थांबू शकते ती सुरेश धस, मनोज जरांगे आणि मराठा फॅक्टरमुळं. भाजपचा डीएनए ओबीसीचा आहे असं म्हणत मराठा आरक्षण आंदोलनाच्या काळात फडणवीसांनी मराठा समाजाला ललकारलं होतं. त्याचा परिणाम लोकसभेच्या निकालावर झाला. विधानसभेच्या काळात मात्र महायुतीनं केलेला डॅमेज कंट्रोलमुळे तितका फटका विधानसभेला बसला नाही. पण नंतरच्या काळात संतोष देशमुखांच्या हत्येनं पुन्हा सगळी समीकरणं बदलली. एकीकडे हत्येमागे मास्टरमाइंड असणाऱ्या वाल्मिक कराडच्या आकाला म्हणजे धनंजय मुंडेंना अजित पवार वाचवतायत की फडणवीस अशी चर्चा रंगली, तर दुसरीकडे भाजपच्या सुरेश धसांनी महायुतीत असूनही धनंजय मुंडेंविरोधात थेट भूमिका घेऊन रान पेटवलं. मनोज जरांगे पाटीलही मराठा समाजाच्या आक्रोश मोर्चात सहभागी झाले आणि या सगळ्या प्रकरणाला एक प्रकारे मराठा विरुद्ध ओबीसी या जातीय संघर्षाचं वळण मिळालं.
यामध्ये सुरेश धसांची भूमिका म्हणजे देवेंद्र फडणवीसांचीच भूमिका आहे. भाजपपासून दूर गेलेला मराठा समाज पुन्हा जवळ करण्यासाठी हा फडणवीसांचा खटाटोप असल्याचंही बोललं गेलं. एक प्रकारे वाल्मिक कराडची अटक आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा हे सुरेश धस आणि भाजपसाठी विन विन सिच्युएशन निर्माण करणार आहे. पण भाजपनं जर मुंडेंना जवळ केलं तर जिंकलेला डाव पुन्हा हरल्याची परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळं मुंडेंना आता तरी भाजप प्रवेशासाठी नो एंट्री असेल असंच म्हणता येतं. थोडक्यात काय तर सध्याची एकंदर परिस्थिती पाहता भाजप कोणताही निर्णय घाईत घेणार नाही. एकीकडं धनंजय मुंडेंसाठी भाजप हा सगळ्यात सेफ ऑप्शन असला तरी भाजपसाठी धनंजय मुंडे डेंजर झोन ठरतील. सगळ्यात मोठा पक्ष असताना, पाच वर्षांसाठी सत्ता आलेली असताना, विरोधकांची पॉवरच नसताना भाजप उगाचच मुंडेंना पक्षात घेऊन आपल्या अडचणी आता तरी वाढवणार नाही हे नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंचा भाजप प्रवेश होईल का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.